नमस्कार. साई रमावरती खूपच चिडलेला असतो. तो रमाला नाही नाही ते बोलत असतो. तो रमाला म्हणत असतो, रमा तुम्ही मला फसवलं. तुम्हाला मला फसवायची गरज काय होती? मी खरं तर कधीच तुमच्याशी असे वागले नाही. असं रमा साईला बोलतात. साई बोलतो, रमा मी तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तुम्ही मात्र गद्दारी केलीत, गद्दारी. तेव्हा रमा बोलते, मी तुमच्याशी काहीही गद्दारी केली नाही साई. हे तुम्हाला पूर्णपणे ठामपणे माहिती होतं की माझं फक्त आणि फक्त प्रेम अक्षयवरतीच आहे, बाकी कोणावरती नाही. तरीसुद्धा तुम्ही असं का वागला देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा साई, मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की मी तुम्हाला फक्त आणि फक्त माझा छान असा मित्रच मानलाय, तरीसुद्धा तुम्ही माझ्या वडिलांच्या मनात नाही नाही ते भरवताय. आणि तुमच्या आईने जो काही व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ बघून कदाचित त्यांना त्रास झाला असेल, पण खरं सांगू का, मला त्याचं काहीच वाटत नाही. कारण तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणाचा नसून माझ्या नवऱ्यासोबतचाच होता आणि मी ज्याला माझा नवरा मनापासून मानते त्याच्यासोबतच मी होते. मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की साई मला तुमच्याशी लग्न करायचं नाही, तरी सुद्धा तुम्ही माझं ऐकत नाही. त्या दिवशी बाबांनी तुमचं बोलणं मला ऐकवलं तेव्हा मला खूपच वाईट वाटलं, म्हणून मी तुमच्याशी लग्नाला तयार झाले होते. पण कुठेतरी मनात असा विचारांचा काहूर माजला होता. एकीकडे मन सांगत होते की नाही, तू जे करतेस ते चुकीचं करतेस, तू अक्षय सोबतच लग्न कर. आणि मला सुद्धा ते पटतच होतं, तरी सुद्धा मी तुमच्याशी लग्नाला तयार झाले होते. पण आता मी खरंच सांगते साई, मला तुमच्याशी लग्न करायचं नाही आहे आणि मला तुमच्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि हा विषय तर आता बंद करा. या विषयावर मला कोणताच वाद घालायचा नाही. हा विषय जर इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला साई बोलतो, वा रमा वा, कशी पलटी मारलीत ना रमा. तुम्हाला जर का माझ्याशी लग्न करायचं नव्हतं तर सहानुभूती दाखवत होतात का? रमा, मला तुमच्या सहानुभूतीची गरज नाही, तर तुमची सोबत हवी होती. पण तुम्हाला मात्र मला तुमची सोबत द्यायचीच नव्हती तर खरं सांगायचं होतं ना. आम्हाला त्या त्या ह्याच्यामध्ये तुम्ही का अडकवून ठेवलं? मुद्दामून तुम्ही असं सर्व केलं. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, साई मी तुम्हाला कोणत्याच गोष्टीसाठी अडवून ठेवलं नाही. साई मी स्वतःहून येऊन तुम्हाला बोलले का की मी तुमच्याशी लग्न करेन म्हणून?
खरं सांगायचं तर मला तुमच्याशी लग्न करायची इच्छाच नाहीये, पण तुम्ही मात्र माझ्यावरती सगळेजण दबाव आणताय. तेव्हा लगेच रमाचे बाबा बोलतात, रमा अगं काय बोलतेस तू? अगं रमा तुला मी विचारलं होतं, पण तू मात्र तेव्हा लग्नाला तयार झाली होतीस. तेव्हा लगेच रमा बोलते, हो झाले होते मी लग्नाला तयार, पण मनापासून मी अक्षयचीच आहे आणि कायम त्यांचीच राहणार. कदाचित साई मी तुमच्याशी लग्न करेन, पण तुम्हाला बायकोचं सुख कधीच देऊ देणार नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा रमा तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात, तुम्हाला असं करायची गरज काय होती? तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे, तुम्ही माझ्यावरती उगाच कसलेही आरोप करू नका आणि बाबा मी फक्त तुमच्या शब्दाचा मान राखायचा म्हणून म्हणून शांत बसले होते, पण बाबा मला मात्र या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. कधीतरी माझ्या बाजूने विचार करा, कधीतरी, पण तुम्ही मात्र माझ्या बाजूने विचारच करत नाही आहात बाबा. असं वागून तुम्हाला काय मिळतं? तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अण्णाभाऊ बोलतात, रमा अगं तुला झालंय तरी काय रमा, असं का वागतेस तू? रमा अगं जरा तरी विचार कर, अगं साईसारखा मुलगा तुला शोधून सापडायचा नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही अक्षयला ओळखत नाही आहात म्हणून तुम्ही असं वागताय. जरा विचार केलात ना तर तुम्ही नीट विचार कराल. खरं सांगायचं तर तुमचं चुकतंय पण तुम्हाला कळत नाहीये. प्लीज बाबा प्लीज असं नका करू. बाबा खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं, मला कळतच नाहीये की काय करावं ते. पण एकच सांगेन, हा विषय मला वाढवायचा नाही. हा विषय इथल्या इथे जर का बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला इरावतीला खूप राग आलेला असतो आणि इरावती मोठ्याने बोलते, रमा तुला जेवढे तुझे वडील सांगतायत ना तेवढं कर. अगं या साईशी लग्न कर आणि आम्हाला मोकळं कर ना. तेव्हा लगेच रमा बोलते, मला कोणालाही मोकळं करायचं नाही आणि या विषयावरती तर मला वाद घालायचाच नाहीये. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र लगेच साईच्या आईला शुद्ध आलेली असते आणि साईची आई रमाला बोलते, रमा अगं असं काय करतेस? रमा अगं माझ्या मुलाच्या आयुष्याशी का खेळतेस? रमा प्लीज माझ्या मुलाच्या आयुष्याचा तर विचार कर.
तेव्हा लगेच रमा बोलते, मला कोणाचाही विचार करायचा नाही काकू, मी तुमच्या मायेखातर साई साईशी लग्न करायला तयार होते, पण खरं सांगू का काकू, मला हा विषय वाढवत बसायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्या साईची आई बोलते, साई अरे असं काय करतोस तू? अरे कशाला या मुलीच्या नादाला लागतोयस तू? साई अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच साई बोलतो, प्लीज I please, तू जरा शांत बसशील, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आई प्लीज तू जरा स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच साईची आई बोलते, कशी शांत करू? इथे माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होताना मला दिसतंय आणि मी शांत बसायचं? अरे तूच सांग ना साई, मी कशी शांत बसू? तेव्हा लगेच साई बोलतो, पुरे झाला. खरं सांगायचं तर त्यांना जर का माझ्याशी लग्नच करायचं नसेल तर आपण त्यांच्यावरती जबरदस्ती करून काय उपयोग? मम्मा तूच विचार कर, अशी जबरदस्ती करण्यात काहीही अर्थ नाही. तेव्हा इरावती बोलते, बावळसारखं वागू नकोस. कितीही काही झालं ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःला विचार करायला भाग पाड, नाहीतर एक दिवस तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला साई मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर माझा कोणीच विचार करत नाहीये. तेव्हा लगेच रमा बोलते, साई मी तुमचाच विचार करते म्हणून तर सांगतेय, तुम्ही स्वतःसाठी दुसऱ्या मुलीचा विचार करा, माझ्या पाठीपाठी धावू नका. साई प्लीज तुम्ही जर का स्वतःसाठी दुसऱ्या कोणाचा विचार केला तर बरं होईल आणि मला या विषयावरती अजिबात वाद घालायचा नाहीये. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा हे तुम्हाला सांगायची गरज नाही, मी काय करायचं आणि काय नाही हे माझं मी बघेन, तुम्ही मात्र तुमचं बघा. कितीही काही झालं ना तरी सुद्धा मला या विषयावरती वाद न घालता सगळ्या गोष्टी सोडवायच्या आहेत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी साई बोलतो, रमा आता तुम्ही या इथून, तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं नाही ना, तुम्ही सांगितलं ना, मग विषय सोडा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, रमा असं नको करूस, रमा प्लीज प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, काकू मी लग्न करेन तर फक्त अक्षयशीच, साई असो वा कोणी असो, मला काही एक फरक पडत नाही आणि मला कुणी अडवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नये. तेव्हा मात्र लगेच रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमा मी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करणारच नाही आणि मला काही एक फरक पडत नाही. रमा मी फक्त एवढंच सांगेन, तुम्ही स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही आता जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय आणि खरं सांगायचं तर मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अण्णाभाऊ बोलतात, जाऊ देत तिला, तिला जे वागायचंय ते वागू देत, पण तिला जेव्हा खूप मोठा धक्का बसेल ना तेव्हा मात्र ती स्वतःला सावरू शकणार नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवा रमा, माझ्या मनातून तुम्ही साफ उतरलात आणि यापुढे मला आपली मैत्रीसुद्धा नको. तेव्हा लगेच रमा बोलते, it's okay, मला काहीच हरकत नाही, पण तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा मात्र तुम्ही हक्काने मला बोलवू शकता, मी तुमच्यासाठी हजर असेल. तुम्ही मैत्री तोडलेत, मी माझ्या बाजूने मैत्री जपण्याचा कायम प्रयत्न करेन, कारण माझ्या अडचणीच्या दिवसात तुम्हीच माझ्या सोबत होतात आणि हे मी कधीच विसरणार नाही. हे ऐकल्यानंतर साई मात्र रमाकडे बघतच बसतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय आहे ना साई, तुम्ही फक्त स्वतःचा विचार केलात, माझा नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, मी माझा नाही विचार केलाय, तुमचा विचार केलाय, कारण जर का तुम्ही माझ्या सोबत असलात ना रमा, तर मी तुमच्यामधून बाहेर पडणार नाही आणि तुमच्यावरती मनापासून प्रेम करत बसेन आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला ते भारी पडू शकतं आणि म्हणूनच कदाचित मी हा निर्णय घेतलाय. प्लीज प्लीज मला समजून घ्या रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, जशी तुमची इच्छा, माझं काहीच हरकत नाही, पण एकच सांगेन, प्लीज असा विचार करू नका. असा जर का विचार करत असाल ना तर चुकीचंच करताय. तेवढ्यात खूपच राग अण्णाभाऊंना आलेला असतो आणि अण्णाभाऊ म्हणतात, रमा हे चुकीचं करतेस हा तू. रमा तुझ्यावरती प्रेम करणाऱ्या मुलाला मात्र तू फसवतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, अजिबात नाही, मी कोणालाही फसवत नाहीये, तर उ- मी फक्त हे घर सावरण्याचा प्रयत्न करतेय, पण तुम्हाला ते कळत नाहीये बाबा. बाबा प्लीज समजून घ्या, असं नका वागू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा जे काही करते ते योग्य करते का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.